स्वामी समर्थ गुरु पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वर सद्गुरु साक्षात पर ब्रह्म आज आपण केले आहे पौर्णिमेची सत्यनारायणची पूजा हे बघा ही सत्यनारायणची पूजा एक गोपदम काढलेत आजची पूजा सत्यनारायण महाराज आणि आजचा नैवेद्य आवडल्यास नक्की लाईक व सबस्क्राईब करा गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा अच्छाम थेस दाइड़ एक तेम्ब नियाओड़